तुम्ही समुद्राच्या लाटा पाहिल्या असतील, तुम्ही वाऱ्याचं वादळ पाहिलं असेल, पण हजारोंच्या संख्येनं, लाखोंच्या संख्येनं मुंबईवर धडकणारं वादळ तुम्ही कधीच पाहिलं नसेल. आणि ते वादळ धडकलंय आज मुंबईच्या आझाद मैदानावर आणि त्याला कारणही तसंच घडलंय. ते वादळ आहे मराठा समाजाचं. लाखोंच्या संख्येनं नव्हे करोडोच्या संख्येनं मराठे मुंबईत पोहोचलेत. काय कारण असेल मुंबईत मराठ्यांना जाण्याची काय गरज लागली आणि एकूणच मुंबईत पोहोचलेल्या मराठ्यांचं नेमकं दुखणं काय आहे, त्यांच्या मागण्या काय आहेत, याच्याबद्दल आपण जाणून घेणारच आहोत. पण त्याहीपेक्षा जो आरक्षणाचा लढा म्हणून आज मुंबईत लढला जातोय तो आरक्षणाचा लढा नक्की काय आहे आणि एकूणच भारतामधल्या आपल्या देशातल्या आरक्षणाची व्याख्या काय आहे आणि आरक्षण कोणाला दिलं जातं आणि त्यासाठी राजकीय आस्था कशी असावी लागते, पण राजकारण फक्त गरजेपुरतं राजकीय नेते कसे करतात या सगळ्या गोष्टीवर मी तुमच्याशी आज बोलणार आहे. नमस्कार, मी नितीन शिंदे बोल बिंदासमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपला विषय खास आहे आणि तो विषय आहे मराठा आरक्षणाचा. काय आहे मराठा आरक्षण आणि ते का गरजेचं आहे? मुळातच आरक्षण हे गरजेचं आहे का आणि त्या आरक्षणाबद्दलचे सर्वोच्च न्यायालयाचे संविधानिक गोष्टी काय आहेत आणि त्या कशा आहेत या संदर्भात आता मी तुमच्याशी बोलणार आहे. आपल्या केंद्र शासनाची सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईन्सनुसार देण्यात येणाऱ्या आरक्षणाची मर्यादा आहे 50%. त्यातील 1950 साली 15% आरक्षण अनुसूचित जातीतील लोकांना देण्यात आलं, म्हणजे SC लोकांना, आणि अनुसूचित जमातीतील म्हणजे ST या प्रवर्गाला 7.5% आरक्षण देण्यात आलं. आता आपण हे केंद्र शासनाची गाईडलाईन्स काय आहे आपण ते पाहतोय. तर आता याच्यामध्ये ज्यावेळेस ही लोकसंख्येच्या 100% या दोन प्रवर्गांना आरक्षण देण्यात आलं होतं 1950 साली, आणि त्याच्यानंतर जे आरक्षण आपण पाहतोय तर 1990ला मंडल आयोग केंद्र शासनानं स्वीकारला आणि स्वीकारल्यानंतर तोच मंडल आयोग महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहे असा स्वीकारण्यात आला. सर्वात पहिल्यांदा मंडल आयोगाच्या शिफारशी स्वीकारणारे हे महाराष्ट्र पहिलं राज्य होतं. तर शरद पवार त्यावेळेस महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस त्यांनी मंडल आयोग स्वीकारला आणि ज्या काही घटना घडल्या त्या मी तुमच्याशी आता सविस्तर बोलणार आहे. मराठ्यांना का याच्यासाठी लढावं लागतंय आणि काय घडलं ते आपण सविस्तर जाणून घेतोय. तर याच्यामध्ये ज्यावेळेस आरक्षणाची मर्यादा 50% आहे आणि हे 50% आरक्षण कसं कसं दिलं गेलं तर ते आपण आता पाहूया. आता याच्यामध्ये मंडल आयोग स्वीकारल्यानंतर मंडल आयोगाच्या शिफारशी होत्या की लोकसंख्येच्या 50% आरक्षण देण्यात यावं आणि OBC हा एक प्रवर्ग इतर मागास वर्ग म्हणजे अदर बॅकवर्ड क्लास म्हणजे OBC असा ह्या प्रवर्गाला नाव देण्यात आलं आणि त्याच्यामध्ये 27% याला आरक्षण देण्यात आलं, म्हणजे लोकसंख्येच्या 27%. याच्यामध्ये 23 मार्च 1993ला एक अध्यादेश काढलेला होता आणि त्या अध्यादेशामध्ये मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही म्हणून त्याला कुली मारण्यात आली आणि मराठा समाज त्यातून बाजूला गेला. त्याच वेळेस 1993लाच मराठा समाजाला OBC मध्ये आरक्षण मिळालं होतं.
परंतु मराठा समाजाला बाजूला केलं गेलं तरी सुद्धा मराठा समाजाची लोकसंख्या विचारात घेतली गेली नाही. ती आहे अशी त्या काळातल्या म्हणजे 54% एकूण लोकसंख्येमध्ये ते सगळं पकडलं गेलं आणि त्याच्यामध्ये OBC समाजाला आरक्षण देण्यात आलं. अनुसूचित जातीचं 15%, OBCचं 27% आणि अनुसूचित जमातीचं 7.5%. आता या एकूण झालं हे 50%च्या आसपास हे आरक्षण झालं. 50%पेक्षा वरती आरक्षण तर देता येत नाही. आता अजून एक मुद्दा तुम्ही लक्षात घ्या, याच्यामध्ये 27% जे आरक्षण दिसतंय या 27%मध्ये फक्त OBC म्हणण्यापेक्षा OBC आहेतच, पण त्यात कोण कोण आहे बघा, त्याच्यामध्ये धनगर आहेत, त्याच्यामध्ये VJNT जो समाज आहे जो नंतर महाराष्ट्रामध्ये त्याचं वेगळं आरक्षण दिलं जातं तो समाज आहे. म्हणजे हे सगळे सगळे VJNT असेल, OBC असेल, धनगर असेल, हे सगळे सगळे एकत्र त्याच्यात केले गेले आणि ते सगळे 27% पकडलं गेलं. त्याच्यामध्ये मराठा समाज सुद्धा होता, पण त्याला गाळण्यात आलं 23 मार्च 1993ला. तर आता आपण हे पाहिलं की याच्यात 27% पकडल्यावर हे सगळे आले. आता आपण म्हणतोय की मराठ्यांना आरक्षण पाहिजे, तर मराठ्यांना आरक्षण का पाहिजे? आता हा पहिला परत मुद्दा दुसरा आला, तर मराठ्यांना आरक्षणाची गरज का लागली? मराठा तत्कालीन परिस्थितीमध्ये त्यावेळेस असं वाटलं असेल की मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही किंवा काय, पण आज आपण पाहतो तर बांधा बांधावर जो मराठा शेतकरी शेती करतो किंवा जो शेतात राबतो त्या मराठ्याची अवस्था तुम्ही आम्ही जाणतो. त्याला स्वतःच्या मुलांच्या शिक्षणासाठी सुद्धा पैसे नसतात. त्याच्या अनेक वेळा फक्त मराठा आहे आणि आरक्षणात नाही आणि म्हणून त्याला ऍडमिशन मिळत नाही, त्याला नोकरीचे लाभ मिळत नाहीत. हे सगळ्या गोष्टी आपण सातत्यानं पाहतोय आणि हे सगळी दरी खूप मोठी आहे. आज महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा समाज कुठला असेल तर तो मराठा समाज आहे आणि याच्यामधल्या 100% मधल्या 80% समाज पूर्णपणे हा आरक्षणाच्या गरजेचा आहे. याच्यातले 10-20% समाज आहे जो खूप मोठ्या वाड्यात राहतो, हवेल्यात राहतो, बंगल्यात राहतो, जो फॉर्च्युनरमध्ये फिरतो, जो इनोवामध्ये फिरतो, AC गाडीमध्ये फिरतो, त्यांना गरज नसेल कदाचित, पण 80%पेक्षा जास्त समाज असा आहे की ज्यांना आरक्षणाशिवाय त्यांना पर्याय राहिलेला नाही. शेती 10 एकरावरून 5 एकर, 5 एकरावरून 2.5 एकर, 2.5 एकरावरून 1 एकरावर, 1 एकरावरून 20 गुंठे 10 गुंठ्यावर आलेली आहे. अशी मराठ्याची आजची अवस्था आहे आणि या मराठ्याला म्हणून आरक्षणाची गरज आहे आणि तो म्हणून त्यासाठी भांडतोय. आपण पाहिलं काही वर्षापूर्वी 16-17 साली आपण पाहिलं असेल, लाखोंच्या संख्येने शांततेने मराठ्यांनी आंदोलनं केली, जिल्ह्या जिल्ह्यात मोर्चे काढले. पण मराठा समाज लोकशाही मार्गाने आंदोलन करताना कधीही मराठा समाजानं उग्ररूप धारण केलं नाही, कुठेही लाठीकाठीची भाषा केली नाही, का कुठं जाळपोळ केली. अतिशय शांततेनं शांतताप्रिय असणारा हा मराठा समाज सगळा जाती धर्मांना घेऊन गावागावात राहतो. पण आज हा मराठा समाज आर्थिकदृष्ट्या अतिशय दुर्बल झाला आहे आणि म्हणून लाखोंचे मोर्चे निघाले. समाजाच्या या कुठल्याही निर्णयाची सरकारनं दखल घेतली नाही. फक्त सरकारनं एकच गोष्ट चांगली काय केली असेल तर ती फक्त मराठ्यांना मागास ठरवण्याचा ज्यावेळेस निर्णय झाला, कारण कुठलंही आरक्षण तेव्हाच दिलं जातं जेव्हा तो समाज मागास ठरवला जातो. मराठ्यांना मागास ठरवण्याचा हा निर्णय मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे ज्या गाईडलाईन्स देण्यात आलेल्या होत्या, मागासवर्गीय आयोग नेमण्यात आला, त्याच्यामध्ये मराठा समाजाला मागास ठरवण्यात आलं. हे सगळं झाल्यामुळं एक गोष्टच झाली की मराठा समाज मागास आहे हे तर सर्वोच्च न्यायालयाने मान्य केलं. आता मराठा समाज आपण आता महाराष्ट्रापुरता विचार करतोय, तर हा मराठा समाज महाराष्ट्रात आहे किती? तर हा महाराष्ट्रात असणारा सर्वोच्च न्यायालयानं 5/5/2021ला सांगितलं की हा 30% पेक्षा जास्त हा मराठा समाज महाराष्ट्रात राहतो आणि तो आरक्षणाविना आहे. बरोबर. आता काही लोक म्हणतात की मराठा समाजातलेच काही कुणबी आहेत ते लाभ घेतात, पण आत्ता मी सांगितलं की आरक्षणाविना असणारा 30% असा समाज आहे की जो महाराष्ट्रात राहतो तो आरक्षणाविना राहतो. आता हा जर 30% पकडला, मगाशी आपण आता ज्यावेळेस लोकसंख्येची व्याख्या किंवा आरक्षणाची व्याख्या पाहिली तर 15 आणि 7.5% जर हे पाहिले तर 22.5% हा SC समाज आहे, SC ST समाज आहे, यांना हे आरक्षण मिळतं, हे 100% मिळतं 1950च्या गाईडलाईन्सनुसार. मग हे झाले किती? 22.5%. 27% हे 50% प्रमाणे आरक्षण दिलं गेलं असेल तर 54% हे सगळे झाले कोण? OBC समाज हा 54% झाला. तर 54% आणि 22.5% झाले किती? तर हे 54 आणि 22.5 हे 76.5% झाले. साधारण हे 76% राहिलेला समजा 24-25% जो समाज आहे. आता 5/5/2021ला सर्वोच्च न्यायालय सांगतं की 30% मराठा आहे. सर्वोच्च न्यायालयाने गाईडलाईन्स दिली की 30% मराठा आरक्षणाविना आहे महाराष्ट्रात, बरोबर. परत 17% मुस्लिम आहेत हे सर्वोच्च न्यायालयाने मान्य केलंय, सरकारनेही ते मान्य केलंय. 17% मुस्लिम समाज आहे. 6% याच्यामध्ये आपल्याला दिसतोय जैन आहे, ब्राह्मण आहे, ख्रिश्चन आहे, पारशी आहे आणि इतर समाज आहेत, हे 6% तुम्हाला दिसतात. आता हे जर पाहिलं, मगाशी आपण 76% वर आलो होतो की हे सगळे OBC आणि इतर सगळा समाज दिसतो आपल्याला. आता हे जर पाहिलं आपण, हे 30% मराठा, 17% मुस्लिम आणि 6% साधारण हे जवळजवळ विचार केला तर हे सगळे 45%च्या पुढे जात आहेत. आपण 76% आरक्षण ऑलरेडी देऊन बसलोय. मराठ्यांना आरक्षण कसं मिळतंय हे मी तुम्हाला आता सांगतोय. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आता जे OBCला तत्कालीन मंडल आयोगाच्या प्रमाणे आरक्षणाची शिफारशी झाल्या आणि केंद्र शासनाने स्वीकारल्या आणि महाराष्ट्रामधून शरद पवारांच्या GR मुळे ज्या मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही, त्यातून मराठा समाजाला वगळलं गेलं, ते पुन्हा एकदा जे वगळलेलं आरक्षण आहे ते मराठा समाजाला मिळावं. आम्ही अजिबात म्हणत नाहीये की OBCच्या ताटातलं आम्हाला द्या, OBCच्या वाट्याचं द्या, पण OBCच्या ताटात एक्स्ट्रा दिलेलं आरक्षण असेल, OBCना जर त्यांची लोकसंख्या तेवढी नसेल, लोकसंख्येच्या 50% आरक्षण द्या ना तुम्ही, आम्हाला काहीच अडचण नाहीये. पण 50%च्या वरती जे आरक्षण त्यांना एक्स्ट्रा दिलेलं आहे ते मराठा समाजाला द्यावं, ते गोरगरीब मराठाला मिळालं पाहिजे, त्याच्या हक्काचं ते, की कारण त्याच्या रोजीरोटीचा प्रश्न त्याच्यावर अवलंबून राहिलेला आहे. मराठा समाजातल्या मुलांना शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी ह्या आरक्षणाची गरज आहे. एवढंच ह्याच्यातलं भांडण आहे.
आता मनोजदादा jarange patil ज्यासाठी बसलेत आझाद मैदानावर मनोज जरांगे, ते फक्त एवढ्यासाठी बसलेत की OBC मधून आम्हाला आरक्षण द्या. सरकारची अनास्था आहे. एक काही लोक म्हणतात की एका दिवसात कसं होईल, अनेक वर्षापासून अनेक दिवसापासून यासाठी अल्टिमेटम देण्यात आलेला होता की सरकारने याच्यावर निर्णय घ्यावा, OBC मधून आरक्षण द्यावं. काही लोक म्हणतो की पूर्वीच्या काळात असा निर्णय झाला. असे काही गेल्या वर्षी एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री होते, छत्रपती शपथ घेऊन सांगितलं की मराठ्यांना OBC मधून आरक्षण द्या, कुणबी सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या ही मागणी होती. काही त्या ठिकाणी त्या पद्धतीचा निर्णय होत नाही, तरी सुद्धा त्याच्यावर मागणी की सातारा गॅझेट आणि हैदराबाद गॅझेटचा वापर करावा आणि सरसकट ते द्यावं. पण जरी सरसकट तुम्हाला देता येत नसेल तर मराठा समाजाला आरक्षण हे कायदेशीर आणि संवैधानिक पद्धतीनं आहे आणि ते मिळावं ही मराठा समाजाची मागणी. म्हणून आत्ताची जी मागणी आझाद मैदानावर आहे ती OBC मधून मराठा समाजाला आरक्षण द्या ही मागणी. आता पूर्वीच्या काळात सर्वसामान्य मराठ्यांनी हातात घेतलेलं हे आंदोलन आता राजकीय लोकांना सुद्धा हे पटायला लागले. आपण आता पाहतोय महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणचे राजकीय पुढारी म्हणजे आमदार खासदार ह्या आरक्षणात आता पाठिंबा द्यायला लागले. त्याचं कारण आहे काही असेल, काही त्याच्यामध्ये राजकीय काही लोक विचार करत असतील, परंतु सर्वसामान्य मराठ्यांच्या या आरक्षणाला या राजकीय लोकांचा पाठिंबा जे लोक देत आहेत त्याचा सुद्धा आपण विचार केला तर लक्षात येईल तुम्हाला की सगळ्यांना OBC मधून आरक्षण ही मराठ्यांची भूमिका पटलेली आहे. फक्त मराठी आमदार किंवा खासदार याच्यासाठी उतरलेले नाहीयेत, तर संदीप क्षीरसागर सारखा OBC मधला बीड मधला आमदार यासाठी आज मनोज जरांगेंना आझाद मैदानावर भेटून सांगतो की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते OBCतून मिळालं पाहिजे. प्रकाशदादा सोळंके असतील, ओमराजे निंबाळकर असतील, मावळचे सुनील शेळके असतील, कैलास पाटील असतील, अभिजित पाटील असतील, असे कितीतरी आमदार खासदार आता यात उतरलेत आणि सांगतात की मराठ्यांना OBCतून आरक्षण द्या. सरकारला अडचण कोणाची? सरकारला का निर्णय घेता येत नाही? एका बाजूला सरकार फ्लेक्स बॅनरबाजी मुंबईत करतंय आणि मराठ्यांना सुरुवातीला पहिल्यांदा आरक्षण देणारे देवेंद्रजी फडणवीस आहेत आणि ते कोर्टात टिकवणारे सुद्धा तेच आहेत. पण आमचं म्हणणं आहे की तुम्ही बॅनरबाजी करण्यापेक्षा आम्हाला संविधानिक पद्धतीनं मराठ्यांना OBC मधून आरक्षण द्या. या मुख्यमंत्र्यांनी जर मराठ्यांना OBC मधून आरक्षण दिलं तर 100% हा मराठा समाज देवेंद्र फडणवीसांची महाराष्ट्रात मिरवणूक काढल्याशिवाय राहणार नाही आणि देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्रात मोठा त्याचा जनाधार मिळेल हे मी तुम्हाला सांगतो. पण सरकारने याच्याबद्दल आडमुठी भूमिका घेतली तर मराठा समाज ऐकणार नाही आणि मराठा समाज याच्यावर विचार केल्याशिवाय राहणार नाही, मराठा समाज आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला एवढंच सांगतो. मला आता तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की मराठ्यांना OBC मधून आरक्षण कसं मिळू शकेल, केंद्र शासनाची गाईडलाईन्स काय आहे, महाराष्ट्र शासन आता महाराष्ट्रामध्ये मिळणारं आरक्षण कसं आहे, महाराष्ट्रामध्ये SC समाजाला आत्ता महाराष्ट्रामध्ये जो काही क्रायटेरिया महाराष्ट्र शासनाला लावला आहे त्याच्यामध्ये 13% SC आहे, 7% ST आहे, VJNT 11% आहे आणि 19% SC आहे. तर मगाशी आता VJNT आणि SC विचार केला तर आता हे 20-30% दिसत आहेत. मगाशी मी सांगितलं 27% केंद्र शासनाचा आहे. महाराष्ट्रामध्ये VJNT वेगळं आरक्षण असल्यामुळे त्याचं 11% आहे. म्हणजे एकूण पूर्वीचा जो मंडल आयोगाच्या शिफारशीनुसार जे दिसतंय ते 27% होते, पण त्याच्यात वाढवून उलट 3% एक्स्ट्रा वाढवले. म्हणजे हे सगळं जर पाहिलं तर आपल्याला 50%पेक्षा आरक्षण इथं जास्त दिसतं.
आमचं एवढंच म्हणणं आहे, आमच्या ताटातलं जे हिसकावून घेतलंय, मराठ्यांच्या ताटातलं जे हिसकावून घेतलं गेलंय ते मराठ्यांना परत मिळालंच पाहिजे. आणि हा संविधानिक पद्धतीने लढा आहे आणि आम्ही तो सुरू ठेवणार. आणि एवढंच आमचं मत आहे, या आरक्षणाला महाराष्ट्रातून सगळ्या वर्गाने पाठिंबा द्यावा आणि जे हक्काचं मराठ्यांच्या, गोरगरीब मराठ्यांचं आहे ते मराठ्यांना द्यावं, एवढीच आमची प्रामाणिक अपेक्षा आहे, दुसरी काही नाही. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.